नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते रजनीकांत यांची मुलगी ऐश्वर्या हिचा घटस्फोटित पती व प्रसिद्ध अभिनेता धनुष हा एका मराठी अभिनेत्रीच्या प्रेमात आहे. ही मराठी अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल ठाकूर आहे. धनुष आणि मृणाल हे दोघेही लग्नगाठ बांधणार असल्याची ही चर्चा सध्या सुरू आहे. धनुष आणि मृणालचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये धनुषने मृणालचा हात धरला होता आणि गर्दीपासून दूर एका कोपऱ्यात जाऊन दोघे एकमेकांसोबत खूपच खाजगी बोलताना दिसले होते. तसेच मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या नात्याबद्दल फक्त त्यांच्या जवळच्याच मित्रमैत्रिणींनाच नाही तर आता त्यांच्या कुटुंबालाही या नात्याबद्दल माहिती आहे. इतकंच नाही तर कुटुंबानेही त्यांच्या नात्याला होकार दिला आहे. हे नातं अजून नवीन असल्यामुळे त्यांनी लगेच मीडियासमोर याबद्दल काही बोलायचं नाही असं म्हटलं जात आहे. पण आता त्यांच्या नात्याला कुटुंबाचीही संमती मिळाल्याने त्यांच्या लग्नाचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे आता फक्त धनुष आणि मृणालने जाहीरपणे त्यांच्या नात्याची कबुली देणं बाकी आहे असं म्हटलं जात आहे. दरम्यान धनुषचं पहिलं लग्न रजनीकांत यांची मुलगी ऐश्वर्या सोबत झालं होतं. ऐश्वर्या आणि धनुष यांना दोन मुलं आहेत.